नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बँक ऑफ महाराष्ट्राचे नवीन ATM तुम्हाला भेटलेलं असेल किंवा नवीन ATM तुम्ही काढलेलं असेल बघा अशा प्रकारचं, तर त्याचा जो पिन आहे तो कसा बनवायचा किंवा तुमचं ATM हे चालू कसं करायचं आजच्या व्हिडिओत मी सांगणार आहे. तर बघा, तुम्ही नवीन पिन बनवला तर तुम्ही पिन काही पण टाकू शकता तुमच्या मनाने 4 अंकी. तर नवीन पिन तुम्ही बनवल्यामुळे तुमचं ATM हे चालू होतं. त्यासाठी बघा तुम्हाला बँक ऑफ महाराष्ट्राचे ATM मशीनमध्ये जायचं. बघा, बँक ऑफ महाराष्ट्राचे ATM machine पाहिजे तुम्हाला. तर अशा प्रकारचं जे ATM machine असतं, यात तुम्हाला तुमचं जे नवीन ATM card आहे ते टाकायचं आहे बघा अशा प्रकारे. तर तुमचे ATM card टाकल्यानंतर बघा तुम्हाला इथे दोन ऑप्शन दिसतात. तर जे पहिलं ऑप्शन बघा रिपिन किंवा रिपिन रिक्वेस्ट, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा खाली प्रोसेस बटनावर क्लिक करायचं आहे. आता तुमचं जो बँकेला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर तुम्हाला एक 6 अंकी OTP येईल. तर बघा तुमचं ATM अशा प्रकारे आधी बाहेर येईल. तुमचं ATM बाहेर येऊ द्या आणि त्यानंतर तुम्हाला बघा तो ऑप्शन आहे प्रोसीड बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सगळं तुमचं बॅक होईल आणि तुम्हाला जी स्क्रीन आहे पूर्ण ATM टाकण्याचं जसं तुम्हाला दिसेल बघा अशा प्रकारे. तर अशा प्रकारे स्क्रीन दिसेल तुम्हाला. परत तुमचं ATM तुम्ही काढलेलं परत तुम्हाला मशीनमध्ये टाकायचं आहे. बघा तुमच्या फोनवर आता OTP आला असेल 6 अंकी, तर तुम्हाला पुन्हा ते ATM टाकायचं. ATM टाकल्यानंतर बघा आता तुम्हाला 2 नंबरचा ऑप्शन बघा ॲक्टिव्ह न्यू पिन, तर तुम्हाला ॲक्टिव्ह न्यू पिन बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर बघा तुम्हाला जो OTP आला आहे 6 अंकी बँकेकडून तो तुम्हाला टाकायचा आहे 6 अंकी. OTP टाकल्यानंतर बघा तुम्हाला कन्फर्म बटनावर क्लिक करायचं आहे. कन्फर्म बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता 4 अंकी तुमच्या मनाने कोणता पण पिन तुम्ही टाकू शकता अशा प्रकारे. तर बघा 4 अंकी कोणता पण पिन टाका, तुम्हाला जो ठेवायचा आहे तो, तर तो 4 अंकी पिन टाकून घ्या. तो टाकल्यानंतर बघा तुम्हाला पुन्हा एकदा कन्फर्म बटनावर क्लिक करून पुन्हा तोच पिन तुम्हाला एकदा परत एकदा टाकायचा आहे. आणि पिन टाकल्यानंतर बघा तुम्हाला आता ऑप्शन येतो तुम्हाला रिस्ट्रिक्ट पाहिजे किंवा नाही. तर तुमचा अशा प्रकारे नवीन पिन हा तयार झाला. तर आता तुमचा पिन हा ॲक्टिव्ह झाला किंवा तुमचा ATMला नवीन पिन लागला की नाही ते कसं बघायचं, त्यासाठी आता बघा तुमचं ATM हे बाहेर येईल. तर तुमचं ATM बाहेर येऊ द्या, ATM तुम्ही बाहेर काढा आणि त्यानंतर पुन्हा तुमचं ATM हे मशीनमध्ये टाका. ते ATM टाकल्यानंतर बघा तुम्हाला आता परत ऑप्शन दिसतील. तर त्यामध्ये बघा तुम्हाला आता भाषा ही सिलेक्ट करायची, इंग्लिश करा, हिंदी करा किंवा मराठी. तर भाषा सिलेक्ट करा. आता मी इंग्लिश सिलेक्ट करतो. तर भाषा सिलेक्ट केल्यानंतर बघा तुम्हाला ऑप्शन दिसतोय एंटर your pin, म्हणजे तुमचा आता पिन हा तयार झालेला आहे. आता तुमचा तो पिन तुम्ही आता बनवला तो टाका. पिन टाकल्यानंतर बघा तुम्हाला एकदा बॅलन्स इन्क्वायरी करा किंवा मिनी स्टेटमेंट करा. मी बॅलन्स इन्क्वायरी करतोय आणि त्यानंतर बघा तुम्ही अशा प्रकारे तुमचा जो पिन आहे तो बनवू शकता. अशा प्रकारे तुमचं ATM हे चालू होऊ शकतं. त्यानंतर तुमचा बॅलन्स दिसेल. अशा प्रकारे तुमचं महाराष्ट्र बँकचं ATM चालू होईल.